Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 14 नोव्हेंबरला निवडणूक कार्यालयात गेल्या 5 दिवसांपासून असलेली शांतता शुक्रवारी किंचित भंग झाली. या दिवशी केवळ 3च उमेदवारांनी आपापले नामांकन अर्ज दाखल केले आहेत. तथापि आता दिनांक 15 आणि 17 नोव्हेंबर या शेवटच्या 2 दिवसात निवडणूक कार्यालयात उमेदवारांची मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. शुक्रवारी दाखल झालेल्या नामांकनांमध्ये परंडा नगर परिषद क्षेत्रात प्रभाग 6 अ अनुसूचित जाती प्रवर्गातून 2 नामांकन आले आहेत. जनशक्ती नगर विकास आघाडी यांच्याकडून अनिल महादेव शिंदे, जनशक्ती नगर विकास आघाडी यांच्याकडून सुजित सुभाष शिंदे. या व्यतिरिक्त प्रभाग 7 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यातून एक नामांकन दाखल करण्यात आले. शिवसेना पक्षाकडून शेख आशिया सलमान यांनी नामांकन दाखल केले. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार निलेश काकडे आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा मुख्याधिकारी सुरेखा कांबळे यांनी हे उमेदवारी अर्ज स्वीकारले. जनशक्ती नगर विकास आघाडीचे उमेदवार अनिल महादेव शिंदे यांचा अर्ज दाखल करताना शिवसेना ठाकरे गट युवा नेते विश्वजित ज्ञानेश्वर पाटील, माजी नगराध्यक्ष सुभाष शिंदे, माजी नगराध्यक्ष शिवाजी मेहर, जनार्दन मेहर, सचिन शिंदे, अभय पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण, आता प्रत्यक्ष अर्ज दाखल करण्याची लगबग सुरू असून राजकीय पक्षांतील इच्छुक उमेदवार गेल्या काही दिवसांपासून आवश्यक कागदपत्रांची जुळवाजुळव आणि ऑनलाईन अर्ज प्रक्रिया यामध्ये व्यस्त होते. अनेकांनी ऑनलाईन उमेदवारी अर्ज भरले असून निवडणूक अधिकाऱ्यांकडून या अर्जांची तपासणी देखील पूर्ण झाली आहे. त्यामुळे आता प्रत्यक्ष अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवार सज्ज झाले आहेत. शेवटच्या दिवशी पर्यायी नामांकनामुळे वातावरण तापणार असून दिनांक 15 आणि 17 नोव्हेंबर हे अर्ज दाखल करण्याचे शेवटचे 2 दिवस असल्याने निवडणूक कार्यालयात प्रचंड गर्दी होण्याची शक्यता आहे. यासाठी निवडणूक विभागाने सर्व तयारी पूर्ण केली असून अधिकारी आणि कर्मचारी सज्ज झाले आहेत. दरम्यान अनेक पक्षांनी सावध पवित्रा घेत आपल्या उमेदवारांसाठी 2 स्तरावर नामांकनाची तयारी केली आहे. यात पक्षाकडून अधिकृत उमेदवारी अर्ज आणि प्लॅन बी म्हणून अपक्ष म्हणून पर्यायी नामांकन अर्ज भरण्याची रणनीती अवलंबली जात आहे. त्यामुळे शेवटच्या दिवशी परंड्याचे राजकीय वातावरण चांगलेच तापण्याची चिन्हे दिसत आहेत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.